नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण green planet bio product Jalandhar Punjab या कंपनीच्या काही महत्त्वाच्या प्रोडक्टविषयी माहिती घेणार आहेत. तर ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट ही कंपनी जवळजवळ 2002 पासून मार्केटमध्ये कार्यरत आहे. हे जे प्रोडक्ट आहेत पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत, सेंद्रिय प्रोडक्ट आहेत. तर त्याच्यातल्या काही प्रोडक्टची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत की शेतीसाठी फवारणीसाठी टॉनिक म्हणून जे प्रोडक्ट आपण वापरणार आहेत ते कोणते आहेत आणि तेच प्रोडक्ट आपण ड्रेचिंगमध्ये पण वापरू शकतो आणि ड्रीपमध्ये पण सोडू शकतो. तर सुरुवातीला जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, टॉनिक म्हणून जे येतं ते हे अशा प्रकारचं ग्रो हे प्रोडक्ट आहे. आपण बघू शकता ग्रोची 5 लिटरची पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये 1 लिटरची पण पॅकिंग येते, 250 मिलीची पण येते, 1300 मिलीची पण येते आणि अशा प्रकारची 5 लिटरची पॅकिंग पण येते. तर एक 5 लिटरचं पॅक आहे ग्रो. हे टॉनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक आहे ग्रीन प्लॅनेटचं, ज्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहे आणि बरेच काही अन्नघटक आहेत. हे आपण ड्रीपमध्ये पण सोडू शकतो पिकाच्या संपूर्ण वाढीसाठी, ड्रेचिंग पण करू शकतो आणि फवारणीतून पण ह्याचा वापर आपण करू शकतो. अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे मित्रांनो हे. ह्याच्यामुळे काय होतं, ह्याच्यामुळं की पिकाची वाढ चांगली होती, फुटवे होतात, पिकाला म्हणजे त्या जो जो काही आपण ज्याच्यावर वापर करणार आहे, समजा फळबाग असेल, भाजीपाला असेल, तर त्या पिकावर ताजा तजेलदारपणा आणि एक काळोखी त्याच्यावर निर्माण होते. अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ या टॉनिकमुळे होते. हे लिक्विडमध्ये येतं 5 लिटरच्या पॅकिंगमध्ये. त्याच्यासोबत आपल्याला दुसरं एक प्रोडक्ट वापरावं लागतं मित्रांनो, ज्याचं नाव नायट्रोकिंग असं आहे. ही पण 5 लिटरची पॅकिंग येते, 1300 मिलीची पण येते, 250 मिलीची पण येते आणि 1 लिटरची पण येते. तर हे नायट्रोकिंग आहे, ह्याच्यामध्ये खास करून NPK असतं, मुळावर हे काम करतं. तर असं हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. हे दोन्ही मिळून आपल्याला फवारायचं असतं कुठल्याही पिकावर. 4 महिन्याचं जर पीक असेल, आपण पाहू शकता हे 5-5 लिटरच्या पॅकिंग असेल आहे. 4 महिन्याचं जर पीक असेल तर साधारणतः 2 ते 3 मिली प्रति लिटर याचा वापर आपल्याला करायचा असतो फवारणीसाठी. आणि ड्रीपमधून जर सोडायचं असेल तर एकरी 1 लिटर आपल्याला सोडावं लागतं. ग्रो 1 लिटर आणि नायट्रोकिंग 1 लिटर असं हे दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं. ह्या दोन्ही प्रोडक्टमुळे हे टॉनिक आहे, खूप चांगल्या पद्धतीने वाढ त्या पिकाची झालेली आपल्याला दिसेल. पिकामध्ये त्या पानावर काळे आलेली दिसेल, फुटवा होईल आणि चांगल्या पद्धतीची वाढ आपल्याला दिसून येईल. तर खूप चांगले प्रोडक्ट आहे मित्रांनो. 2002 पासून ही कंपनी मार्केटला कार्यरत आहे. भरपूर मागणी या प्रोडक्टची आहे, प्युअर ऑर्गॅनिक आहे. तर त्याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशक वापरायचं असतं.
हे जे दिसतं आपल्याला हे PPFC म्हणून एक बुरशीनाशक आहे कंपनीचं. जवळजवळ 12-13 प्रकारच्या बुरशी या पावडरमुळे कंट्रोल होत असतात. फंगिसाईड आहे हे, फवारणीसाठी वापरू शकतो आणि जमिनीतून पण याला आपण सोडू शकतो. जवळजवळ 12-13 प्रकारच्या बुरशी यामुळे कंट्रोल होत असतात. तर ह्या टॉनिक सोबत साधारणतः 2 ते 3 ग्राम प्रति लिटर असा या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यानंतर स्टिकर म्हणून जर वापरायचं असेल तर ग्रीन प्लॅनेटचं स्प्रेडॉल 90 आपण पाहू शकता. ही स्प्रेडॉल 90ची 1300 मिलीची पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये 1 लिटरची पण पॅकिंग असते, 250 मिलीची पण असते आणि हे 1300 मिलीची पण पॅकिंग आहे आणि 5 लिटरची पण येते. तर हे स्टिकर आणि स्प्रेडर दोन्ही प्रकारचं काम करतं, स्प्रेडर म्हणूनही काम करतं आणि स्टिकर म्हणूनही काम करतं. तर अशी ही फवारणी आपण 4 महिन्याच्या पिकाला किंवा जे फळबागा असतील, भाजीपाला असेल, कुठल्याही पिकाला याचा वापर आपण करू शकतो. अतिशय चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत मित्रांनो. आपल्याला जे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर डायरेक्ट आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही बऱ्याच वर्षापासून ग्रीन प्लॅनेटचे एक प्रतिनिधी म्हणून 7-8 वर्षापासून काम बघत आहे. तर महाराष्ट्र आणि इतर राज्यामध्ये हे प्रोडक्ट आपण ग्रीन प्लॅनेटचं कुठलंही प्रोडक्ट आपल्याला जर आवश्यक असेल तर आपण आम्हाला निश्चिंतपणे ऑर्डर करू शकता. जर ऑर्डर दिली तर आम्ही नक्की आम्हाला हे प्रोडक्ट आपण आपल्याला पोहोच करू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे फंगिसाईड जे आहे PPFC नावाचं, हे टॉनिक सोबत आपण ग्रो आणि नायट्रोकिंग सोबत वापरू शकता. पिकाच्या वाढीसोबतच ह्या बुरशीनाशकामुळं कुठल्याही प्रकारचा पिकावर करपा असेल, बुरशी असेल, ही पूर्णपणे कंट्रोल होणार आहे. त्याच्यासोबत स्टिकरचा वापर आपल्याला करायचा आहे स्प्रेडर 90चा, जे की 10 ml प्रति पंप आपण याचा वापर करतो. कुठलाही पंप असेल तर त्याच्यामध्ये 10 ml 25 लिटरचा असेल किंवा 16 लिटरचा जरी पंप असेल तरी 10 ml प्रति पंप याचा वापर आपल्याला स्टिकरचा ह्या फंगिसाईड सोबत आणि ह्या ग्रो आणि नायट्रोकिंग सोबत करायचा आहे. तर अशा हे प्रोडक्ट आहेत मित्रांनो, याची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून ग्रीन प्लॅनेट या प्रोडक्टची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळेल आणि त्याचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.